सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 315 ते 353. तैसी यथा लक्षणे आईके कर्म कारणे तरी देह हे मी म्हणे पहिलेथ. यया ते अधिष्ठान ऐसे म्हणजे ते याची उद्देशे जे स्वभोगे शिवसे भोगता येथ. इंद्रियांच्या दाहे हाती जाचोनिया दिवो राती सुख दुःखे प्रकृती जोडी जती जिये. तिये भोगावया पुरुखान ठावोच नाही देखा म्हणून अधिष्ठान भाखा बोलिजे देह. हे चोवीसाही तत्वांचे कुटुंब घरवस्तीचे तुटे बंध मोक्षाचे गुंथाडेथ. किंबहुना अवस्थात्रया हे अधिष्ठान धनंजया. म्हणून देहाय हेची नाम आणि करता हे दुजे कर्माचे कारण जाणीजे प्रतिबिंब म्हणजे चैतन्याचे जे. आकाशची वर्षे नीर ते तळवटी बांधे नाडर मग बिंबोनी तदाकार होय जे. का निद्रा भरे बहुए राया पण पेठावे नव्हे मग स्वप्नीची सामावे रंकपणी. तैसे आपुले विसरे चैतन्यची देहाकारे आभासोनी आविष्करे देहपण. जया विसराच्या देशी प्रसिद्धी का जीवैसी जेणे भाव केली देहेसी आघवाविषयी. प्रकृती करी कर्मे ती म्या केली म्हणे भ्रमेथ करता येणे नामे बोलिजे जीव. मग पातयांच्या केशी एकी चौठी दिठी जैसी मोकळी चवरी ऐसी चिरिव गमे. का घरातुलैकू दीपाचा तो अवलोकू गवाक्ष भेदे अनेकू आवडे जे. का एकुची पुरुष जैसा अनुरत नवारसा नवविधू वैसा वडो लागे. ते विबुद्धीचे एक जाणणे श्रोत्रादी भेदे येणे बाहेर इंद्रियपणे फाके जे. ते पृथ्वीध करण कर्माचे या कारण तिसरे गा जाण नृपनंदना. आणि पूर्व पश्चिम वाहणी निघालिया ओघाची या मिळणी होय नदी नद पाणी एकची जेवी. तैसी क्रिया शक्ती पवनी असे जे अन पैनी नदी नद पाणी एकची जेवी. तैसी क्रिया शक्ती पवनी असे जे अन पनैनी ते पडिली नाना स्थानी नाना होय. जे वाचे करी येणे ते तेची होय बोलणे हाता आली तरी घेणे देणे होय. अगा चरणांच्या ठाई तरी गती तेची पाही अधोद्वारी दोही क्षरणे तेची. कंदोनी हृदयवरी प्रणवाची उजरी करिता तेची शरीरी प्राणू म्हणिजे. मग और्ध्वीची रिगा निगा पुढती तेची शक्ती पैगा उदानु ऐसिया लिंगा पात्र जाहली. अधोरंध्राचे निवाहे अपानु हे नाम आहे व्यापकपणे होये व्यानुतेची. आरोगिले नीरसे शरीर भरी सरिसे आणि न सांडितासे सर्व संधी. ऐसी या राहटी मग तेची क्रिया पाठी समान ऐसी किरीटी बोली जेगा. आणि जांभई शिंकड कर ऐसे या होतसे व्यापार नाग कुर्म कुकर इत्यादी होय. एवं वायूची हे चेष्टा एकीची परिसुभटा वर्तनास्तव पालटा येतसे. ते भेदे निवृत्तीपंथे वायुशक्ती गायथे कर्मकारण चौथे ऐसे जाण. आणि ऋतू बरवा शारदू शारदी पुढती चांदू चंद्री जैसा संबंधू पौर्णिमेच. का वसंती बरवा रामू आरामी प्रिय संगमू संगमी आगमू उपचारांचा. नाना कमळी पांडवा विकासू जैसा बरवा विकासी यावा परागात. वाचे बरवे कवित्व कवित्वी बरवे रसिकत्व रसिकत्वी परतत्व स्पर्शु जैसा. तैसी सर्व वृत्ती वैभवी बुद्धीची एकली वरवी बुद्धी बरवनवी इंद्रिय प्रौढी. इंद्रिय प्रौढी बंडळा शृंगारू एकुजी निर्मळा जय अधिष्ठात्रिया कामेळा देवतांचा जो. म्हणोनी चक्षुरादिकी दाहे इंद्रिया पाठी स्वानुग्रहे सूर्यादिका का वाहे सुरांचे वृंद. ते देववृंद बरवे कर्म कारण पाचवे अर्जुना येथ जाणावे देवा म्हणे. एवं माने तुझी आपणी कैसी कर्म जातांची हे खाणी पंचविध आकरणी निरूपिली. आता हेची खाणी वाडे मग कर्माची सृष्टी घडे जिही ते हेतुही उघडे दाऊ पाचे श्रीराम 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 श्रीराम.